Hi friends, welcome to our channel Fancy Fashion Shri. नवरीसाठी customise ब्लाऊजची सध्या लेटेस्ट फॅशन आहे. बॅक नेक आणि स्लीव्ज यांचे सुपर ट्रेंडी 9 डिझाईन्स मी तुम्हाला आज दाखवत आहे. नवरीसाठी गळ्यावर आणि स्लीव्जवर भरगच्च वर्क असणारे ब्लाऊज पॅटर्न्स आपल्याला माहिती आहेत, पण हा प्रकार आता थोडा मागे आहे. आता ब्लाऊजवरही पर्सनलाइज टच असणारे अशा पद्धतीचे कस्टमाइज ब्लाऊज मिळत आहेत. थर्ड, मागच्या गळ्यावर नवऱ्याचे नाव लिहिण्याच्या अशा पद्धतीच्या ब्लाऊजची मागणीही खूप वाढली आहे. फोर्थ, अशा पद्धतीचे लग्नाच्या थीमचे ब्लाऊज डिझाईन्स हल्ली डिझायनर करून देत असून ब्लाऊजवरचं वर्क कसं आहे त्यानुसार त्याची किंमत ठरते. 3 ते 10 हजाराच्या आसपास या ब्लाऊजची किंमत असते. तुम्हाला एकदम हटके असा ब्लाऊज पॅटर्न शिवायचा असेल तर यापैकी एखादं डिझाईन ट्राय करून पहा. ब्लाऊजच्या मागच्या लटकनवर नवरा बायकोचं नावही अनेक जणी हौशीने लिहून घेत आहेत. स्लीव्जवरही अशा पद्धतीचे डिझाईन करून घेण्याकडे अनेकींचा कल आहे. स्लीव्ज डिझाईन काढून घेण्यापेक्षा डिझाईनच्या खाली असं नाजूक पद्धतीने नाव लिहिलं तरी ते खूप छान वाटतं. नवरी आणि नवरदेव यांचं अशा पद्धतीचं डिझाईन असणारं ब्लाऊजही बघा. या प्रकारात असे अनेक वेगवेगळे डिझाईन्स उपलब्ध आहेत. जेवढे भरगच्च डिझाईन तेवढी त्या ब्लाऊजची किंमत जास्त. सो फ्रेंड्स, कसे वाटल्या या सगळ्या डिझाईन्स मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून कोणत्याही नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. Thanks for watching. See you soon.